Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मनात खूप जरी असलं ना तरी सुद्धा योग आल्याशिवाय कोणत्याही गोष्टी जुळून येत नसतात. कधी कधी योगायोगच माणसाचं जीवन घडवीत असतात. बीकॉमला तिला चांगला फर्स्ट क्लास मिळाला. कॉलेजनं मित्रमैत्रिणींनी तिचं कोड कौतुक केलं. घरच्यांनी अत्यानंदानं पेढे देखील वाटले. सर्वत्र आनंदी आनंद साजरा करण्यात आला. पण नव्या नवतीचे 9च दिवस आणि मग आता पुढे काय? आई वडिलांना वाटत होतं पोरीनं चांगले मार्क्स मिळवलेत, तिला आता सहज नोकरी मिळेल, तेवढाच घराला हातभार लागेल पोरीचा. पण 6-7 महिने बोलबोलता निघूनच गेले. तिच्या नोकरीचा काही पत्ताच नव्हता. घरी बसून तरी काय करायचं असं म्हणत तिनं कॉम्प्युटरचा क्लास जॉईन केला. तिलाही वाटलं कॉम्प्युटर शिकले की आपलं भवितव्य उज्ज्वल होईल. पण कसलं काय, शेवटी येरे माझ्या मागल्या. नाईलाज झाल्यानं वडील तिला एकदा म्हणाले, पोरी काहीतरी कर, कोणाचा तरी वशिला लाव, पण नोकरीची खटपट कर. लहानशा जमिनीच्या तुकड्यावर घर सांभाळून कसंबसं तुला मी शिकवलंय. आमच्या संसार वेलीवर उगवलेली एकुलती एक कळी आहेस तू. तू फुलावीस बहरावीस म्हणून मी आणि तुझ्या आईनं खूप कष्ट उपसलेत. तुला शिकवून बीकॉम केलंय. तुझं जीवन बहरलं की आम्ही निश्चिंत होऊ. वडिलांच्या निर्वाणीच्या शब्दानं तिची आतडी पिळवटून निघाली. पण ती तरी काय करणार म्हणा. आजकाल नोकरी मिळणं म्हणजे सहज साध्य गोष्ट राहिलेली नाहीये. नोकरी मिळण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतात याची कल्पना जुन्या पिढीला नव्हती. ती नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत नव्हती असं देखील नव्हतं. नोकरी मिळवण्यासाठी प्रथम देणाऱ्याचे हात ओले करावे लागतात याची कल्पना कोणाला नाही. पण लाच देण्याला तिचा सक्त विरोध होता आणि विरोध न केला तरी त्यासाठी लागणारे हजारो रुपये आणणार तरी कुठून? तो तर एक महान यक्ष प्रश्नच होता. जीवनाविषयी रंगवलेली चित्र जीवन फुलण्याच्या आतच मावळणार की काय याची भीती तिला वाटत होती. तिची कष्ट करायची तयारी होती. कितीही श्रम पडले तरी त्यासाठी ती कचरणारी नव्हती. पण तिच्या शिक्षणाला, विद्वत्तेला, बुद्धिमत्तेला पटणारी नोकरी तिला हवी होती. घरातून सततचा तगादा चालूच होता. कोणतीही नोकरी मिळाली तरी चालेल ग बाई, पण घराला हातभार लाव, असं काहीसं. नाही नाही त्या विचारानं तिचं मन बेचैन होई. तरी देखील तिचा आत्मविश्वास कधीच ढळला नव्हता. आपल्याजवळ नोकरीसाठी हवी ती शैक्षणिक पात्रता आहे, साजेशी बुद्धिमत्ता देखील आहे. आज ना उद्या त्याचा कस लागणारच हे नक्की. योगायोगाबरोबर काही वेळा निसर्ग सुद्धा माणसाच्या कर्तृत्वाला हातभार लावतो. विद्वत्तेबरोबर नियतीनं तिला असामान्य सौंदर्य बहाल केलं होतं.
त्याचाही तिला अभिमान होताच. विद्वत्तेला सौंदर्याची जोड असणं हा देखील एक चमत्कारच मानावा लागेल. पावसाळ्याचे दिवस. आषाढासारखा धुव्वाधार पाऊस कोसळणारा महिना. त्या दिवशी धाय मोकलून पाऊस कोसळत होता. सारा परिसर जलमय झाला होता. सकाळी ती क्लासला निघाली. त्यावेळी दुपारनंतर धुवाधार पाऊस कोसळणार आहे असं कोणीतरी भविष्य वर्तवलं होतं. दुपारनंतर वातावरण बदलून सारं चित्र पालटलं. सारं आकाश काळं निळं झालं. विजेच्या गडगटानं वातावरणात भीती दाटली. सोबत वादळी वाऱ्यानंही हजेरी लावली. चहू बाजून धुवाधार पाऊस वेडापिसा होऊन कोसळत होता. जणू काही त्यानं जगबुडीच करायचं ठरवलं होतं. क्लास आटोपल्यावर मिळेल त्या बसनं घरी परतायला ती बस स्टॉपवर आली. पावसामुळं बसचं टाइम टेबल कोसळलं होतं. हो ना करता तिची बस स्टँडला लागली. ती लगबगीनं बसमध्ये चढली आणि तिनं निश्वास सोडला. बस कासवाच्या गतीनं पाऊलं कापीत चालली होती. तास पाऊण तासाचा रस्ता पार करून ती बस तिच्या स्टॉपवर थांबली. ती खाली उतरली. सोबत तिच्याच गावचा तो तरुणही उतरला. ती त्याला ओळखत होती, तोही तिला ओळखत होता. पण ती ओळख जाता येता कुठेतरी रस्त्यात भेटले तर स्मितहास्यापुरतीच होती. खास बोलणं चालणं नव्हतं. तिचा घराकडे जाण्याचा मार्ग त्याच्या घरावरून जात होता. स्टॉपवरून घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोरी होती. त्या दिवसाच्या मुसळधार पावसानं ती मोरी पार बुडून गेली होती. मोरीवरून पाणी खळखळत वाहत होतं. त्या पाण्यात पाय टाकायला देखील भीती वाटत होती. पावसाळी ढगाळलेल्या वातावरणामुळे संध्याकाळ असून सुद्धा काळोखाचं अस्तित्व जाणवू लागलं होतं. मोरीवरून खळखळणारं वाहणारं पाणी पार करून पुढे जायचं तरी कसं? त्या दोघांनाही प्रश्न पडला होता. पावसाचा जोर कमी होऊन रिमझिम सरी हळूहळू टपटपतच होत्या. त्यानं तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा काळजीनं काळवंडला होता. पलीकडे जायच्या चिंतेत ती होती. खास बोलाचाली नसताना सुद्धा त्यानं तिला प्रश्न केला, पलीकडे उतरून जायचं ना? जायचंय ना, पण पाण्याला खूप जोर आहे, ओलांडून जाता येईल का? भयभीत चेहरा करून ती म्हणाली. आता थोडा तरी उजेड आहे, पाण्याचा वेग कळतो तरी. काही वेळानं काहीच दिसणार नाही. याच वेळी उतरण्याचं धाडस करायला पाहिजे. तुम्ही घाबरू नका, मी पुढे होतो, तुम्ही माझ्या मागोमाग या. पॅन्टचा पायावरील भाग वर करून त्यानं उतरण्यासाठी मनाची तयारी केली. पाण्यात पाय टाकल्यावर ती मागून येते का ते पाहण्यासाठी त्यानं वळून पाहिलं. ती होती तिथेच उभी होती. चला उतरा ना, पाण्याला विशेष असा वेग नाही, सहज पार करून जाता येईल आपल्याला. तिला या प्रसंगात एकटं सोडून जाणं प्रशस्त वाटत नव्हतं त्याला. त्यानं तिला हिंमत दिली. तिच्या सहाय्याला तिथं त्याच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. तिनं मनाची तयारी केली. ओढणी सारखी करून सलवारचा पायावरील भाग वर सरकवण्याचा प्रयत्न केला. छत्री सांभाळत तिनं घाबरत घाबरत पाण्यात पाय टाकला. पुराच्या पाण्यात तिचे पाय लटपटायला लागले. ती थांबून त्याला म्हणाली, जरा इथं या, तुमचा हात मला द्या.
तिनं तिचा हात त्याच्या पुढे केला. त्याने तो पकडला. त्या हाताचा आधार घेऊन ती दोघं हळूहळू पुढे पुढे सरकत होती. मध्यभागी आल्यावर पाण्याचा वेग वाढलेला तिच्या लक्षात येताच तिनं त्याचा बाहू घट्ट पकडला आणि ती त्याच्याजवळ आली. तिला घाबरलेली पाहताच त्यानं तिच्या कमरेभोवती आपल्या हाताचा विळखा घातला. एकमेकांच्या सहाय्याने ती दोघं त्या संकटातून पार पडली. दोघंही निर्धास्त झाले. सुटकेचा निश्वास सोडून ती त्याला म्हणाली, सुटले बाई या संकटातून सही सलामत. असा प्रसंग नको ग बाई. कितीतरी पावसाळे पाहिले पण एवढा पूर कधी पाहिला नव्हता. तो देखील म्हणाला की मी पण माझ्या आयुष्यात असा पूर आजच पाहिला आहे. तुम्ही होतात म्हणून निर्धास्त उतरले. आभारी आहे हं मी तुमची. कृतज्ञता तिच्या चेहऱ्यावर तरळत होती. माझे कसले आभार मानता? त्या पावसाचे माना. तो थांबला नसता तर आपली काही धडगत नव्हती. तुमचा चेहरा पाहून माझी हिंमत खचली होती. पण घरच्या ओढीमुळे आपण सही सलामत बाहेर पडलो. नाहीतर दुसऱ्या दिवशी पेपरला दुर्दैवी बातमी आली असती. तो तिच्या नजरेला नजर देऊन म्हणाला. त्यावर ती दोघंही खळखळून हसली. मोरीवरून पाणी खळखळत होतं, अगदी तशी खळखळून हसली ते दोघे. त्याचं घर आलं. तो घराकडे वळणार तोच त्यानं तिला विचारलं, घरापर्यंत पोचवायला येऊ का? नको नको, पायाखालची वाट आहे, मी निर्धास्त जाईन. तिनं घराची वाट धरली. जाताना तिनं मागं वळून पाहिलं. तो तिला पाठमोरी जाताना पाहत होता. तिला वाटत होतं आपण जरी नाही म्हटलं तरी काळोख पाहता तो घरापर्यंत येईल पोचवायला. पण गावाला काळोखानं हळूहळू विळखा घालायला सुरुवात केली होती. काही दिवसांनंतर तो तिला एसटीतच भेटला. बसची वेळ होताच कंडक्टरने बेल वाजवली. बस चालू होणार तोच त्यानं धावत बस पकडली. बसमध्ये चढून तो बसण्यासाठी पुढे जाणार तोच त्याचं लक्ष ती बसलेल्या सीटवर गेलं. तिच्या शेजारची जागा रिकामी होती. त्याला पाहताच ती बाजूला सरकली. त्याला तिनं नकळत जागा करून दिली. तो तिच्या बाजूला बसला. बराच वेळ कोणीच काहीच बोलत नव्हतं. तिच्या बुजऱ्या स्वभावाची ओळख त्याला त्या पावसाळी संध्याकाळी झाली होती. न राहावल्यामुळं शेवटी त्यानेच पुढाकार घेऊन तिला विचारलं, सध्या काय करता तुम्ही? कॉम्प्युटर करते. मान खाली घालून तिनं मोजकंच उत्तर दिलं. पदवीधर झाला आहात का? होय, आत्ता वर्ष होईल. बीकॉमला फर्स्ट क्लास मिळालाय. नोकरी मिळवण्यासाठी म्हटलं कम्प्युटर करूयात, भविष्यात त्याचा उपयोग होईल. तिनं मोकळेपणाने उत्तर दिलं. त्याने सीए होऊन एका नावाजलेल्या चार्टर्ड अकाउंटंट कंपनीत 2-3 वर्ष उमेदवारी केली होती आणि मग त्या अनुभवाच्या बळावर त्याने स्वतःची फर्म चालू केली. त्या त्याच्या व्यवसायाची तिला ऐकीव माहिती होती. दरवर्षी 2-3 नवीन होतकरू विद्यार्थी घेऊन तो वेगवेगळ्या कंपनीत ऑडिट करण्यासाठी त्यांना पाठवीत असायचा. आता तो या व्यवसायात स्थिर झाला होता. तालुक्याच्या ठिकाणी त्याचं स्वतःचं कार्यालय होतं. 5-7 चांगल्या कंपन्यांची त्याला कामं मिळाली होती.
कार्यालयीन कामासाठी त्याला एका हुशार अकाउंटंटची गरज होती. ती बीकॉम आहे हे समजल्यावर तो त्या दृष्टीने तिच्याकडे पाहत होता. ती मनानं भाबडी पण बोलण्यात दिसण्यात स्मार्ट होती. त्यांचा बसस्टॉप येईपर्यंत ती दोघं वेगवेगळ्या विषयांवर मनमोकळेपणाने बोलत होती. स्वभावाने ती अबोल असल्यासारखी सुरुवातीला वाटली, पण तिचा संकोच नाहीसा होताच ती त्याच्याशी दिलखुलास गप्पा मारत होती. विविध विषयांचं तिला चांगलं ज्ञान होतं. त्या तासाभराच्या प्रवासात तिच्या बुद्धीच्या वेगवेगळ्या पैलूंचं त्याला प्रभावी दर्शन घडलं. बुद्धिमत्तेला साजेल असं नियतीनं तिला रूप देखील दिलं होतं. चंपाकली रंग, काळे कुरळे भरदार केस, रुंद कपाळ, काळे निळे बोलके डोळे, गुलाबी नाजूक पातळ ओठ, गोबरे गाल, तारुण्याने सळसळणारा तिचा बांधा कोणालाही आकर्षित करील असाच होता. त्यांचा बस स्टॉप आला. ती दोघं एकत्रच खाली उतरली. त्याला आठवलं, त्या दिवशीच्या त्या बसच्या प्रवासात ती अधिकच मोकळी झाली होती. तो तिच्या विचारातच गुंग होऊन चालत होता. त्याच्या घराचं फाटक येताच तो थांबला. त्यानं तिला घरी येण्याचा आग्रह केला, पण नेहमीप्रमाणे स्मितहास्य करीत लाजवी शब्दात ती म्हणाली, बघूया नंतर कधीतरी. आणि स्वतःच्या घराच्या दिशेने तिनं वळण घेऊन झपाझप पावलं टाकत ती मार्गस्थ झाली. तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे भरल्या नजरेने पाहत होता. खांद्यावरून झोके घेणारा तिचा तो दुपट्टा दोन्ही बाजूंना फडफडत त्याला टाटा करीत होता. संध्याकाळच्या धूसर प्रकाशात ती त्याला लहान मुलांच्या गोष्टीतल्या आकर्षक परीसारखी भासली. तिचा तो क्लासचा शेवटचा दिवस होता. मित्रमैत्रिणींचा निरोप घेऊन ती घरी येण्यासाठी बस स्टँडकडे निघाली होती. तो स्टँडवर बसची वाट पाहत उभा होता. ती स्टॉपकडे येत असलेली पाहताच त्याचं मन प्रफुल्लित झालं. तिनं त्याला स्टॉपवर उभा असलेलं पाहिलं. त्यानं तिच्याकडे पाहून किंचित स्मित केलं. अंगावर गार पाणी शिंपडल्याचा तिला भास झाला. जवळ येताच तो तिला म्हणाला, चला चहा घेऊया का? नको नको, बसचा टाइम झालाय. आल्याबरोबर त्याने तिला चहाची ऑफर केल्यानं ती बावचळली. नेहमीची बस ब्रेकडाऊन झालीय, दुसरी यायला अर्धा तास तरी लागणार असल्याचे कंट्रोलरने अनाऊन्स केलंय, म्हणून म्हणतो इथं ताटकळण्यापेक्षा हॉटेलमध्ये जाऊन चहा घेऊया का? तिचा नाईलाजच झाला. त्याला दुखवणंही तिच्या जीवावर आलं होतं. ती दोघं समोरच्या हॉटेलमध्ये शिरली. स्थानापन्न होताच तो म्हणाला, काय घेणार? फक्त चहा की खायला सांगू काही? नको नको, अल्पपरिचयाचं भान राखून तिने नकार दिला. हॉटेलमध्ये आल्यानंतर खायला संकोचायचं नाही, दटावीत तो म्हणाला. बरं ठीक आहे, तुमच्या आवडीचं काहीही मागवा. त्याने वेटरला बोलावून घेतलं. सध्या गरम गरम काय आहे ते त्याला विचारलं.
प्रथम 2 पॅटीज आण, नंतर 2 चहा. त्यानं वेटरला ऑर्डर दिली. तो वेटरशी बोलत असताना तिनं हॉटेलमध्ये आपल्या ओळखीचं कोणी आहे का याचा चोरट्या नजरेनं मागोवा घेतला. ती प्रथमच एका परपुरुषाबरोबर हॉटेलमध्ये आली होती. काही क्षण शांततेत गेले. कुणीच काहीच बोलत नव्हतं. खरं तर त्याच्या मनात तिच्याविषयी परकेपणा राहिला नव्हता. ह्या भेटीचा त्याला त्याच्या फर्मच्या दृष्टीनं फायदा उचलायचा होता. मग काय, कॉम्प्युटर नंतर काय करणार तुम्ही? त्यानं आपलं हुकुमाचं पान पुढे सरकावीत तिला प्रश्न केला. नोकरी, दुसरं काय करणार? पण नोकरी तरी कुठं झटकन मिळते. आजपासून माझा क्लास संपला. आता यापुढे नोकरीचा शोध घेणं, त्यासाठी खटपट करणं, बाकी काही नाही. खरं तर तिला हे सांगायचं होतं, पण सांगायचं कसं असा प्रश्न तिच्या पुढे होता. त्यानंच तो विषय काढल्यामुळे तिला ते अगदी सोयीचं झालं. मग तुम्ही असं करता का, तुम्हाला चांगला जॉब मिळेपर्यंत माझ्या फर्ममध्ये क्लेरिकलसाठी याल का? मला त्या जागेसाठी एक उमेदवार हवा आहे. तशी माझी फर्म नवी आहे, उलाढाल आटोक्यातली आहे, कामाचा काही विशेष ताण पडणार नाही. थोडक्या शब्दात त्याने कामाच्या जबाबदारीची जाण दिली. ती मनोमन खुलली. तो तिच्या मनातलं बोलला होता, पण चटकन हो म्हणण्यासाठी तिचं मन कचरत होतं. ती त्याच्याकडे कृतज्ञतेच्या भावनेनं पाहत होती. बराच वेळ ती विचारांच्या तंद्रीत गुरफटून गेली, काही बोललीच नाही. विचार करून पहा, त्याने तिला पुन्हा जाणीव करून दिली. ती ते काम सहज करेल याची त्याला खात्री झाली होती. पण मला ते जमेल का? काहीतरी बोलायचं म्हणून ती बोलली. न जमायला काय झालं? चांगल्या बीकॉम तर झाल्या आहात, हिशोबाचं काम आहे ते, त्यात न जमण्यासारखं काय आहे? नाहीतरी मी आहेच की मार्गदर्शन करायला. वेटरनं पॅटीसच्या 2 प्लेट त्यांच्यासमोर आणून ठेवल्या. एक प्लेट त्यानं तिच्या बाजूला सरकवली, एक त्यानं ओढून घेतली आणि म्हणाला, घ्या घ्या ना. पॅटीसचा तुकडा करण्यासाठी त्याने चमचा घेऊन पॅटीसचे 2 तुकडे केले. त्यातला एक त्यानं तोंडात टाकला. ते पाहून तिनं त्याचं अनुकरण केलं. पॅटीचा आस्वाद घेता घेता ती त्याला म्हणाली, तुमचं मार्गदर्शन असेल तर स्वीकारते मी ते पद. त्या क्षणी तिचं मन आनंदाने बहरलं होतं, पण स्त्री स्वभावाप्रमाणे तिनं त्याला त्याचा थांग लागू दिला नव्हता. ठीक आहे, या आठवड्यातच कामावर रुजू व्हा. मात्र त्या अगोदर तुम्ही आपल्या फर्मच्या नावे आपल्या माहितीचा सविस्तर अर्ज द्या. त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट ऑर्डर दिली जाईल. चालेल का? चालेल. या त्याच्या शब्दानं तिचं मन आनंदानं थुई थुई नाचू लागलं. आभारी आहे. तिनं त्याचे आभार मानले. तिच्या नयनात आनंदाश्रू नकळत तरळले. त्याच्याविषयी तिच्या मनात अतिशय आदर निर्माण झाला. चहा घेऊन दोघं हॉटेलमधून बाहेर पडली. स्टँडवर त्यांची बस लागली होती. प्रथम तो बसमध्ये चढला. पुढच्या सीटच्या दिशेने त्यानं चाल मारली. ती देखील त्याच्या मागोमाग बसमध्ये चढली, पण ती पुढे न जाता मागच्या सीटवर बसलेल्या आपल्या मैत्रिणीच्या शेजारी जाऊन बसली. त्यानं मागं वळून पाहिलं. ती बसलेली पाहून तो आपल्या सीटवर ऐसपैस विसावला.
बस चालू झाली. बसनं वेग घेतला. काही मिनिटांपूर्वी हॉटेलमध्ये त्याच्यासमवेत झालेलं बोलणं तिच्या मनात निनादत होतं. त्यानं तिच्याविषयी घेतलेल्या निर्णयानं ती भारावून गेली होती. कोणत्या शब्दानं त्याचं ऋण मानावे हेच तिला कळत नव्हतं. घरी जाऊन ही शुभवार्ता आईबाबांना कधी एकदा जाऊन सांगते असं तिला होऊन गेलं होतं. त्यांच्या स्टॉपवर बस थांबली. प्रथम ती खाली उतरली. तिच्या समवेत बरेच प्रवासी बसमधून उतरले. ती बाजूला सरकून उभी होती. तो बसमधून खाली कधी उतरतो याची वाट ती पाहत होती. तो खाली उतरला, तिच्याशी हसला आणि तिला म्हणाला, निघायचं? तो निघाला. त्याच्या पाठोपाठ ती चालू लागली. त्याचं घर आल्यावर तो थांबला. नेहमीप्रमाणे त्यानं तिला घरी वळून जाण्याचा आग्रह केला. काय निर्णय घ्यावा हे क्षणभर तिला कळलं नाही. पण लगेच ती म्हणाली, उद्या सकाळी मी अर्ज घेऊन येईनच की. आता नको, अगोदरच उशीर झालाय, आई वाट पाहत असेल. ठीक आहे. तिच्या म्हणण्याला त्यानं मान्यता दिली. नेहमीप्रमाणे झपाझप पावलं टाकीत तिनं घराची वाट धरली. त्यानं अपॉइंटमेंट ऑर्डर दिल्याप्रमाणे ती त्याच्या कार्यालयात कामावर हजर झाली. दररोजच्या कामाच्या सूचना तो तिला वेळच्या वेळी देत होता. दिवसाच्या कामाचा ताळेबंद तो संध्याकाळी ऑफिस सुटायच्या आत तपासीत होता. तो कार्यालयात शिरल्याबरोबर ती खुर्चीतून उठून त्याचा आदर राखीत होती. त्याच्या इशाऱ्यावर ती खुर्चीत बसत असायची. अंगात भिनलेला संस्कार तिने सोडला नव्हता. तिचं ते वागणं त्याला रुचणारं नव्हतं. काही दिवस त्यानं तिच्या वागण्याचा आदर केला, पण एके दिवशी त्यानं तिला समजावून सांगितलं, ही फर्ममध्ये काम करणाऱ्या सर्वांचीच आहे. आपण सारे एकमेकांचे सहकारी आहोत. इथं दुजाभाव नाही. मी जरी तुमचा बॉस असलो तरी प्रथम तुमचा सहकारी आहे. तुम्ही माझे सहकारी आहात. सहकारी भावनेनंच इथं साऱ्यांनी काम करायचं आहे. साऱ्यांच्या प्रयत्नानं आपल्याला आपली फर्म मोठी करायची आहे. प्रत्येकानं प्रामाणिकपणानं काम करायचं आहे. साहेबांच्या या आपुलकीच्या वागणुकीने तिला परकेपणा कधी वाटलाच नाही. आपलं काम ती जीव लावून करीत होती. कार्यालयीन फायली घेऊन तिला कधी कधी त्याच्या घरी देखील जावं लागत असायचं. त्याला तिच्याविषयी ओढ निर्माण झाली होती. तिच्याशी सलगी करण्यासाठी ती आयतीच संधी चालून आली होती. त्यांच्या घरातलं वातावरण अगदी मोकळं होतं. घरातली सारी माणसं मनमिळाऊ आणि मायाळू होती. ते एक मर्यादित स्वरूपाचं कुटुंब होतं. आई वडील, तो आणि त्याचा एक लहान भाऊ, हाच काय तो त्यांचा परिवार. सारं कसं आटोपशीर होतं. वातावरण खेळीमेळीचं असल्यामुळे त्या घरात कधीच तिला परकेपणा जाणवला नाही. भरपूर जमीन जुमला, गडगंज संपत्ती, पूर्वजांचा टुमदार बंगला. वडील जमीन जुमला सांभाळीत होते. शेती व्यतिरिक्त फळबागायतही होती. वैभव पायाशी लोळण घेत होतं.
पण कसलाच बडेजाव नाही. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी याचाच प्रत्यय येत होता. या घराला गावात देखील खूप मान होता. गरिबीत वाढलेल्या तिला सुरुवाती सुरुवातीला अवघडल्यासारखं वाटायचं, पण घरातल्या निर्मळ वातावरणानं ती त्यात रुळून गेली. जणू ती त्या कुटुंबातलीच असल्याचं तिचं स्थान निर्माण झालं. कार्यालयीन काही खास काम जरी नसलं तरी देखील ती दोघं अवांतर विषयावर बोलत बसायचे. तो फार फार बोलका होता. गप्पा करणं त्याला आवडायचं. मात्र त्या तोडीचा माणूस त्याच्या सोबत असावा लागायचा. ती त्याच्या सानिध्यात आल्यापासून त्याला मनाजोगती सोबत लाभली होती. त्याला वाचनाची खूप आवड होती. कायद्याच्या पुस्तकांसमवेत नामवंत लेखकांची पुस्तकं त्याच्या खाजगी वाचनालयात होती. आकडेमोडीच्या व्यवसायातील माणूस सहसा साहित्याकडे वळत नाही, पण तो वेगळा होता. तिला साहित्याची आवड तर होतीच. मधून मधून ती कविता देखील करत असायची. कवी मनाच्या धाग्या दोऱ्यांनी तिचं विश्व व्यापलं होतं. ती अतिशय भाबडी होती. जीवन जगताना मिळालेल्या अनुभवातून तिची कविता फुलत असायची. त्या विश्वात भरारी घेताना तिला खूप आनंद मिळे. तिची कविता ही तिच्यापुरतीच मर्यादित होती. कार्यालयात तो तिच्यासमोर फाईलमध्ये तोंड खुपसून बसला होता. काय झालं असेल? घरी काय झालं असेल? कार्यालयात काय झालं असेल? की त्याला तिचा राग आला असेल? की काहीच नसेल झालं, तो सहजच बसला असेल? उत्सुकता ताणून धरते जरा आणि लवकरच भेटते पुढच्या भागात. चला तर तुर्तास इथेच थांबते. लवकरात लवकर पुन्हा भेटते. हा भाग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक देखील करा. पहिल्यांदा स्टोरी ऐकायला चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब पण करा. तुमचं लाईक आणि सबस्क्राईब मला खूप खूप प्रेरणा देतं, खूप खूप आनंद देतं. लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करेन पुढच्या the stories मध्ये. धन्यवाद.